नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. बघू शकता मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आहे आणि त्याच मापाची शॉपिंग बॅगसुद्धा मी कट करून घेतली आहे. आज मी एक bag दाखवणार आहे. तुम्ही storage bag म्हणू शकता किंवा मेकअपसुद्धा तुमचं सामान असं ठेवू शकता. त्यासाठी बघा मी हा असा कपडा वीस इंच रुंदीला घेतला आहे आणि सात इंच असं उंचीला घेतला आहे. बघा माझ्याकडे ब्लाऊज पीस होता त्याचा वापर करत आहे मी. घरात वापरात न असलेल्या ब्लाऊज पीसचा तुम्ही असा वापर करू शकता बघा. आणि शॉपिंग bag घेतली आहे आणि माझ्याकडे झीप ही सुद्धा साईज वीस इंचची होती, म्हणजे हा कपडासुद्धा त्याच मापाचा घेतला आहे मी. झीप आणि हा कपडा सेम मापाचा आला पाहिजे बघा तुम्ही घेते वेळी, कटिंग करते वेळी. हा असा कपडा घेतल्यानंतर अजून एक सेम भाग कट करून घ्यायचा. हा असा सेम म्हणजे याचे आता माप सांगते बघा. याला सुद्धा मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. दोन आयताकृती कपड्याचा वापर करून bag बनवू शकता तुम्ही. हे असं अठरा इंच रुंदीला आहे हा कपडा आणि उंचीला नऊ इंच. या मापाचे दोन कपडे तयार करून घ्यायचे बघा, वीस बाय सात आणि अठरा बाय नऊ. इथं तुम्ही अस्तरचा सुद्धा वापर करू शकता, कॅनव्हास वापरू शकता. मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. आणि या दोन कपड्यांना पूर्ण जॉईन करून घ्यायचं, म्हणजे शिलाई मारून घ्यायचं त्याला उभ्या आडव्या. आता हँडलसाठी बघा हा असा कपडा घ्यायचा, म्हणजे एकच हँडल लागतो या बॅगेला. आणि त्याच्यामध्ये मी सेंटरला शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. आता त्याची लांबी एकदा सांगते, तेरा इंचचा हँडल घे घ्यायचा बघा आणि तीन इंच रुंदीला हा असा कपडा कट करून घेतला होता मी. आता या कपड्यांना शिलाई मारून घ्यायच्या. आपण दोन आयताकृती कपडे कट करून घेतले आहेत, त्या दोन्ही कपड्यांना उभ्या आडव्या शिलाई मारून घ्यायच्या. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अस्तर घालू शकता. मी शॉपिंग bag थोडी जाड आहे म्हणून अस्तरचा वापर केलेला नाही आहे.
घरात उपयोगात न असलेले ब्लाऊज पीस घरी असतात, त्यामुळे तुम्ही असा काही तर नवीन शिकण्यासाठी सुद्धा मैत्रिणींनो प्रयत्न करू शकता बघा. म्हणजे प्रत्येक गोष्ट विकतच आणून करण्यापेक्षा घरात जे अवेलेबल आहे त्याच वस्तूपासून तयार करू शकता. मी हे दोन्ही सुद्धा कपडे जोडून घेतले, उभ्या आडव्या शिलाई मारून घेतल्या अशा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. स्क्वेअरमध्ये पूर्ण भाग जोडून घेतले, दोन्ही भाग जोडून घेतले मी. आता हँडलसाठी हा सुद्धा कपडा जोडून घ्यायचा अगोदर. त्याच्या आतमध्ये मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. आता इथं मी वीस बाय सातचा जो कपडा घेतला आहे तो घेतला आहे, म्हणजे जीप आपण घेतली होती तो. एका साईडनं एक इंच हा असं ड्रॉ करून घ्यायचं, म्हणजे मग कट करून घ्यायचं त्याला. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, एका साईडनं एक इंच म्हणजे तिथं आपण झीप जोडणार आहे, त्यासाठी हे कट करून घ्यायचं आणि त्यांच्या सेंटरमध्ये दोन्हीच्या झीप जोडून घ्यायची. मैत्रिणींनो, झीपसुद्धा जोडायचं खूप कन्फ्यूज होतात, त्यासाठी बघा एकदम सोपी. अगोदर झीप ठेवायची, त्यावरती तो कपडा ठेवायचा आणि एक शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता मी एका साईडला पूर्ण शिलाई मारून घेतली आहे आणि त्यावरती एक टॉप शिलाई मारून घ्यायची त्याचवरती. आता एका साईडला आपण कशी झीप जोडली आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या ह्या बाजूला सुद्धा सेम जोडून घ्यायचं. आता मी एक साईडला टॉप शिलाई सुद्धा मारून घेतली आहे. तुम्ही स्वतः शिवत असताना तुम्हाला समजेल की तुम्ही कशा प्रकारे शिवायला आहे, म्हणजे बघण्यापेक्षा स्वतः शिवल्यानंतर समजतंय बघा. आता याच्यावरती टॉप शिलाई सुद्धा मारून घ्यायची आणि एकदा तुम्ही झीप जोडायला शिकला तर तुम्हाला कुठलीही bag शिवायला येते बघा. आता इथं मी भाग जोडून झालेला आहे. हा असा याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा बघा.
व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि आता तो दुसरा सुद्धा भाग घ्यायचा, त्याचा सुद्धा असा एका साईडचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा बघा. म्हणजे नऊ इंच कपडा घेतला आहे त्या बाजूचा, हा असा जोडून घ्यायचा. आता दोन्ही सेम पॉईंट जोडून घ्यायचे बघा असे, आपण चाकनं ड्रॉ केलंय तिथं. दोन आयताकृती कपड्यापासून तुम्ही storage bag तयार करू शकता बघा. आता अशी शिलाई मारून झाल्यानंतर ते कपड्याला एका साईडला हँडल जोडून घ्यायचा. ह्या कपड्याला इकडून अडीच इंच असं सोडायचा बघा जागा आणि हँडल जोडून घ्यायचा. अडीच किंवा तीन इंच तुम्ही घेऊ शकता. हा असा हँडल जोडून घ्यायचा बघा. तुम्हाला मैत्रिणींनो समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की असे दोन्ही बाजूला म्हणजे एक हँडल तयार करून घेतला आहे, तो असा जोडून घ्यायचा. आता तुम्हाला समजण्यासाठी म्हणून मी इथं असं खाली दाखवत आहे बघा, म्हणजे हा भाग कसा जोडून घ्यायचा तो शिलाई मशीनवरती स्पष्ट दिसत नाही म्हणून हा असा भाग जोडून घ्यायचा आणि पूर्ण हे असं जोडून घ्यायचं बघा. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष शिवत असता तेव्हा समजून येतंय बघा ते कसं जोडायचं ते. आता इथं मी जोडून घेते बघा. आपला हँडल आता आपण जोडलेला आतमध्ये असतोय, पूर्ण बाहेरच्या साईडनं हे अशी शिलाई मारून घ्यायची. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आतल्या साईडनं एक्स्ट्रा कपडा घेऊन पायपिंगसुद्धा करू शकता. बघू शकता मी याच्यावरती डबल शिलाई घालून घेतली आहे. या प्रकारे दिसू शकते बघा. आणि मेजरमेंट परफेक्ट घेतल्याने एक्स्ट्रा कपडासुद्धा उरलेला नाही तिथं, बरोबर झालेला आहे. आता ही परतून घेतल्यानंतर कशी दिसते बघा. storage bag तयार आहे किंवा मेकअप बॉक्स म्हणू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
इथं आपली storage bag तयार आहे. माझ्याकडे बांगड्या होत्या जास्त, त्याच मी इथं ठेवल्या आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्ही यामध्ये तुमचं मेकअपचं सामान वगैरे पण ठेवू शकता. आणि मैत्रिणींनो, ही bag माझी कशी वाटली तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करा आणि तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.